सर्व छत्रपती संभाजीनगर वासियांना मी जी श्रीकांत, आयुक्त तथा प्रशासक, सर्वांना दीपावलीचा खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि दिवाळीमध्ये विशेष करून फटाके फोडत असताना आपल्या मुलांचा विशेष काळजी घ्यावा आणि शक्यतो प्रदूषण जास्त होणार आहे ते टाळावा आणि अगदी चांगल्या पद्धतीने सण प्रत्येकाने साजरा करायला पाहिजे. माननीय प्रधानमंत्री महोदयांनी जी एस टी काही विषयामध्ये कमी केलं, त्याचं खूप उत्साह आहे मार्केटमध्ये सुद्धा. खूप प्रत्येक ठिकाणी मार्केटमध्ये एवढं जास्त गर्दी आहे. काही ठिकाणी आम्ही पार्किंगचा, अतिक्रमणाची जी कारवाई त्या ठिकाणी थोडा रोखावा लागला. म्हणजे मार्केटमध्ये एक अतिशय उत्सव वातावरण आहे आणि त्यामुळे परत एकदा मी सर्व लोकांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो आणि फटाके फोडत असताना कुठल्याही जनावराला हानी पोचू नये याचं काळजी घ्यावी.
नमस्कार, मी राधाकृष्ण पठाडे. सालाबादाप्रमाणे आपला येणारा मराठी सण दिवाळीच्या निमित्त आपल्या सर्व संभाजीनगर तालुक्यातील, संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना, सर्व व्यापारी, बाजार समितीचे सर्व घटक यांना मी मनपूर्वक येणाऱ्या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्यासाठी येणारं वर्ष सुखी समृद्धीचं भरभराटीचं जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
या दीपावली सणाच्या छत्रपती संभाजीनगरच्या सर्व जनतेला, नागरिकांना या दीपावलीच्या माझ्या भुमरे परिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देईल. ही दीपावली आपली आनंदाची, सुखाची जावो. आणि यावर्षी आपल्या मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीच्या कारणाने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेले आहे. घराचे देखील नुकसान झालेले, शेतीचे नुकसान झालेले आहे. या ठिकाणी बऱ्याचशा जणांचे जनावरं देखील या अतिवृष्टीमध्ये वाहून गेले. पण या राज्य सरकारचे, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि कृषीमंत्री दत्तामामा भरणे यांनी या ठिकाणी मराठवाड्याला मदत करण्याची घोषणा केली होती. ती मदत देखील मिळणार आहे. पण या अतिवृष्टीच्या कारणाने या ठिकाणी मी शेतकऱ्याला दीपावलीच्या शुभेच्छा देईल. आपली दीपावली ही चांगली जावो हीच नाथ महाराजांनी प्रार्थना करेल आणि येणाऱ्या काळात जे आपल्या महाराष्ट्रावरती संकट येते हे संकट टळू दे हीच नाथ महाराजांनी प्रार्थना करेल.
छत्रपती संभाजीनगर शहरातील सर्व नागरिकांना दीपोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा दीपोत्सव आपल्या कुटुंबामध्ये एक आनंद, नवचैतन्य आणि एक भरभराटीची भावना घेऊन येवो, हीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व नागरिकांना एक शुभेच्छा देतो. आणि त्याबरोबरच येत्या कालावधीमध्ये हा सण साजरा करत असताना सामाजिक एकोपा कशा पद्धतीने आपण राखू शकू, सामाजिक एकोप्याबरोबरच आपलं पर्यावरणाप्रती आपलं असलेलं दायित्व जे आहे ते आपण कशा पद्धतीने चांगलं करू शकू. कारण फक्त दीपावलीच नाही आहे, तर त्याच्यानंतरही आपण आपला जो सण साजरा करतो तो सर्व सम सम सर्व धर्म समुदायांना सोबत घेऊन आपण तो साजरा करणं अपेक्षित असतं. त्यामुळं सगळ्यांनी त्या पद्धतीने आपल्या सर्व आप्तेष्टांसोबत, मित्रांसोबत हा सण आनंदाने साजरा करावा. सणाला कुठल्याही प्रकारचं आपल्याकडून प्राणी असतील, पक्षी असतील किंवा यांना कुठली इजा होणार नाही याची नक्कीच खात्री आपण सर्व घ्याल याची मी अपेक्षा करतो. आणि सण साजरा करताना सणाच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेच्या वतीने जे यापूर्वी अतिक्रमण निर्मूलनाची कारवाई केलेली होती.